बीड जिल्ह्यातील परळी शहरामध्ये आज ब्राह्मण ऐक्य परिषद पार पडली. याप्रसंगी भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे बोलत होत्या. यावेळी पंकजाताई मुंडे यांनी ब्राह्मण समाजासोबत स्वतः देखील शपथ घेतली आणि शपथ घेण्याचा अधिकार देखील मला असल्याचं यावेळी पंकजाताई यांनी सांगितलं. ब्राह्मण समाज हा बुद्धिमत्तेच्या जोरावर नेहमीच पुढे आलेला आहे, असं देखील यावेळी पंकजाताई मुंडे यांनी सांगितलं आहे. ब्राह्मण समाजाला आर्थिक विकास महामंडळाची अत्यंत आवश्यकता असून मी माझा भाऊ धनंजय मुंडे यांना विनंती करेल की त्यांनी देवेंद्र फडणवीस जे आमच्या पक्षाचे प्रमुख नेते आहेत त्यांच्याशी मी देखील बोलेल, असं यावेळी ब्राह्मण समाजाला आश्वासित केलं आहे. यावेळी नितीन गडकरी यांच्यावर बोलताना पंकजाताई मुंडे म्हणाल्या की नितीन गडकरी यांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. स्वकर्तृत्वाने आणि कामाच्या ठस्यावर त्यांनी आपले नाव कमावले असल्याचं देखील यावेळी पंकजा मुंडे यांनी बोलून दाखवले आहे.
समर्थन आहे, पण आता निर्णय घेणारा सरकार आहे आणि भाऊ माझा मंत्रिमंडळात आहे, त्यामुळे मी त्यांना म्हणेन की देवेंद्र फडणवीस जे आमचे मुख्य पक्षाचे प्रमुख आहेत तेही ब्राह्मण समाजातील असल्यामुळे त्यांनी ब्राह्मण, कारण ज्या आपण समाजात आहोत ना त्यांच्या मागण्या दुर्लक्षित करणं म्हणजे नाही, त्यांच्या मागण्या ओन केल्या पाहिजे, त्यांच्या दुःखात साजरं झालं पाहिजे. आपण झालो तर 10 लोक आणखी निर्माण झाले पाहिजे, हे कर्तव्य असल्यामुळे नक्की ते करतील असा मला विश्वास आहे. आणि मंत्रिमंडळातून अशा प्रकारे महामंडळ जर केलं तर त्याच्याबद्दल मी मनापासून माझं समर्थन देखील आणि कौतुक देखील व्यक्त करते. फक्त ते सर्व दर्शन घेतो. मी आता पौर्णिमेला दर्शनाला गेले होते, रेणुका मातेचा अभिषेक केल्यानंतर दर्शन घेताना मी विचार केला की काय रेणुका मातेवर प्रेम असेल परशुरामाचं की रेणुका माता मृत्यूनंतर म्हणजे देह सोडल्यानंतर इथे अवतरली असेल बरं, की आपल्या आईचा शोक त्यांना वियोग इतका असह्य झाला परशुरामांना. आणि मग त्यांना आकाशवाणी झाली आणि सांगितलं आता तुम्ही चालत राहा, मागून तुमची आई प्रकट होईल, तुम्हाला दर्शन देईल. तेव्हा चालत राहणाऱ्या परशुरामांनी, ज्यांनी हातामधलं परशु जर नुसतं उचललं तर अख्खा देश, अख्खी पृथ्वी कापत होती, त्यांना एक क्षण आपल्या आईचं दर्शन.